नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examsparadise या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जीवनसत्वे हा भाग पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा भाग आहे, त्याला इंग्रजीमध्ये आपण vitamins सुद्धा म्हणत असतो. आता येणारी जी दोन हजार चोवीस ची पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये बी याच्यावर एक ते दोन प्रश्न पाहायला भेटतात. आणि आरोग्य सेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के ज्यांचा ज्यांचा पेपर राहिलेला आहे त्यांच्यासाठी तर हा विषय, हा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, त्याच्यातून बी तुमचे बरेचसे मार्क क्लिअर होतील. ओके, चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. जीवनसत्वाचा शोध कोणी लावला तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे सी फंक. या शास्त्रज्ञाने जीवनसत्वाचा शोध लावलेला आहे. मग जीवनसत्वाच्या अभावी आपल्याला काय होतात तर विविध प्रकारचे रोग होतात. जसं की बी वन या जीवनसत्वाच्या अभावी आपल्याला बेरीबेरी हा रोग होतो. तसंच ई जीवनसत्वाच्या अभावी आपल्याला वांझपणा हा रोग होतो. आता कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी आपल्याला कोणकोणते रोग होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आणि त्याच्यावर उपचार काय काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मग समोर पहा, मानवी शरीर सर्व जीवनसत्व स्वतः तयार करू शकत नाही. काही जीवनसत्व त्याला निसर्गाद्वारे किंवा पदार्थाद्वारे घ्यावे लागत असतात. मग पहा, जसं की आपण उन्हातून म्हणजे सूर्याच्या कोवळ्या उन्हातून डी जीवनसत्व घेत असतो विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. क जीवनसत्व आपल्याला घ्यायचं असेल तर आपण लिंबूवर्गीय फळं खात असतो, जसं की लिंबू झालं, मोसंबी, आवळा, पेरू आहे की नाही, अननस झालं, असे बरेचसे पदार्थ आपण खात असतो. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे क जीवनसत्व मिळते. ओके, समोर पाहू आपण, बरीचशी माहिती आपल्याला क्लिअर करायची आहे. मग पहा, प्रत्येक जीवनसत्वाचे वेगवेगळ्या प्रकाराचे स्रोत आहेत. प्रत्येक जीवनसत्व आपापल्या स्रोताप्रमाणे आपल्याला मिळतात, बरोबर आहे. तर आपल्या शरीराची वाढ तसेच शरीराचे कार्य सुरळीत चालवण्यासाठी आपल्याला जीवनसत्वाची आवश्यकता असते. अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या शरीराची वाढ कशामार्फत होते तर जीवनसत्वामार्फतच होते. आणि तुम्ही ॲड वगैरे पाहत असाल की जसं की बोर्नव्हिटाचे ॲड आहे, त्या बोर्नव्हिटाच्या ॲडमध्ये आपल्याला बी जीवनसत्व मिळते, डी जीवनसत्व मिळते, अशा पद्धतीने आपल्याला सांगतात. कारण ते आपले हाडं मजबूत करण्यासाठी किंवा मग आपल्या शरीराची ग्रोथ करण्यासाठी ते जीवनसत्व आपल्याला त्या बोर्नव्हिटाच्या माध्यमातून मिळतात, आहे की नाही. तर अशा पद्धतीचे ॲड वगैरे तुम्ही पाहिलेली असेलच. मग समोर पाहू आपण, तर अ ड ई के हे जीवनसत्व जे आहेत हे जीवनसत्व मेदात विरघळतात, म्हणजेच स्निग्ध पदार्थात विरघळतात, त्याला आपण फॅट्स सुद्धा म्हणत असतो. यापूर्वी आपण एक व्हिडिओ विज्ञानचा अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण बरीचशी माहिती पाहिलेली आहे, जसं की क्षार आणि जे बी पोषक द्रव्य आहेत ते पोषक द्रव्य सुद्धा आपल्याला अतिशय आवश्यक असतात. त्याबद्दलचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्येही तुमची बरीचशी माहिती क्लिअर होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर ब आणि क हा जीवनसत्व पाण्यात विरघळत असतात. ब आणि क हे जीवनसत्व पाण्यात विरघळणारे आहेत. आता याच्यावरही प्रश्न येतात की मेदात विरघळणारे जीवनसत्व कोणते, पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणते, अशा पद्धतीचे आपल्याला प्रश्न विचारतात. समोर जाऊया. पहा, आता व्हिटॅमिन आपण पाहणार आहोत, जीवनसत्व आपण पाहणार आहोत, त्याचे रासायनिक नाव काय आहे, त्याचे स्रोत कोणते आहे, त्याचे कार्य कोणते आहे, त्याचे रोग, त्याच्या अभावी होणारे रोग कोणते आहे, याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आपण याच्यात क्लिअर करणार आहोत. पहा इथं जसं की पहिल्या क्रमांकाचा जीवनसत्व दिलेला आहे अजीवनसत्व. अजीवनसत्वाचा वैज्ञानिक नाव आहे रेटिनॉल. अजीवनसत्वाचं वैज्ञानिक नाव आपल्याला विचारतात तर त्याचं नाव लक्षात ठेवायचं, त्याचं नाव काय आहे तर रेटिनॉल त्याचं नाव आहे. त्याचे मुख्य स्रोत काय, कुठून कुठून आपल्याला अजीवनसत्व मिळते याच्याबद्दलची ही माहिती आपल्याला क्लिअर करायची आहे. तर पहा, गाजर झालं, पपई, टोमॅटो, पालक, मेथी, कोथिंबीर, अंडी, मासे, माशांचे यकृत तेल, दूध, दही आणि दूधजन्य सर्व काही पदार्थ त्याच्यामधून आपल्याला काय मिळते तर अजीवनसत्व मिळते. आणि दूध आणि दही जे बी आहे तर हे दुधाचे दूधजन्य जे पदार्थ आहेत त्याच्यामधून आपल्याला सर्वच जीवनसत्व आपल्याला मिळत असतात. पहा, हे अंड्यातील पिवळा बलक हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्याचे कार्य पहा, अजीवनसत्वाचे आता कार्य आपल्याला पाहायचे आहेत. डोळ्यांचे आरोग्य तसेच त्वचेचे आरोग्य राखणे हे अजीवनसत्वाचे कार्य आहे. आता अभावी होणारे रोग आपल्याला आपल्याला इथं क्लिअर करायचे. अभावी होणारे रोग, अभावी होणारे रोग म्हणजे अजीवनसत्वाची जर कमतरता आपल्यामध्ये असेल तर त्याच्या अभावी होणारे रोग कोणते कोणते आहेत ते पण आपल्याला लक्षात ठेवावे लागते. आपल्याला विचारतात प्रश्न की अजीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो, ब जीवनसत्वाच्या म्हणजे ब बी कॉम्प्लेक्स आहे त्याच्या अभावी होणारा रोग कोणता आहे, असे बरेचसे प्रश्न आपल्याला तिथं विचारत असतात. म्हणून आपली पकड असायला पाहिजे, म्हणून आपण इथं क्लिअर करणार आहोत अजीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग. जसं की रात आंधळेपणा आहे, अजीवनसत्वाच्या अभावी होणारा महत्त्वाचा रोग कोणता आहे तर रात आंधळेपणा. रात आंधळेपणा म्हणजे काय तर संध्याकाळच्या वेळेनंतर व्यक्तीला म्हणजे दिसत नाही किंवा मग त्याची दिस म्हणजे दृष्टी थोडीफार कमी होते, त्यालाच आपण रात आंधळेपणा म्हणत असतो. त्याच्यानंतर झिरोडर्मा, झिरोडर्मा हा एक त्वचेचा रोग आहे. डर्मेटायटिस अशा पद्धतीचे आणि डोळे कोरडे पडणे अशा पद्धतीचे चार ते पाच रोग आपल्याला अजीवनसत्वाच्या अभावी होत असतात. समोरचं व्हिटॅमिन पाहू आपण आता.
पहा, ड जीवनसत्व दुसरं विटॅमिन आपण पाहणार आहोत, ड जीवनसत्व. ड जीवनसत्वाचा वैज्ञानिक नाव काय? ड जीवनसत्वाचे वैज्ञानिक नाव तर कॅल्सीफेरॉल हे ड जीवनसत्वाचे वैज्ञानिक नाव आहे. तर याचे स्रोत कोणते कोणते आहे? ड जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग सुद्धा आपल्याला पाहायचे आहे. तर सर्वप्रथम आपण पाहू त्याचे स्रोत कोणते आहे. तर अंड्यातील पिवळा बलक, अंड्यातील पिवळा बलक मी तुम्हाला सांगितलेलं आहे आत्ताच की अंड्यातील पिवळा बलक अतिशय महत्त्वाचा असतो. आपण अंडे ज्यावेळेस उकडून खातो त्या त्याच्यामध्ये पिवळा गोलाकार बलक राहते, तर ते अतिशय महत्त्वाचं असते आपल्याला. त्याच्यानंतर मासे झालं, सोयाबीन, वड्या याच्यामध्ये ड जीवनसत्व अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यात कॅल्शियम वगैरे असतात. त्याच्यानंतर सकाळचे कोवळे ऊन, ओके, सकाळच्या कोवळ्या उन्हामार्फत बी आपल्याला काय मिळते तर ड जीवनसत्व मिळत असते. कशा पद्धतीनं तर हे लक्षात घ्या की त्वचेखाली आपल्या अर्गेस्ट्रॉल नावाचा एक पातळ थर असतो. ओके, तर तो काय करतो अर्गेस्ट्रॉल, तर सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशाचे रूपांतर डी जीवनसत्वात करत असतो. कोणता घटक आहे तर अर्गेस्ट्रॉल आपण त्याला म्हणत असतो, आपल्या त्वचेखाली असते आणि ते कोवळ्या प्रकाशाचे रूपांतर ड जीवनसत्वात करत असते. त्याचे कार्य काय आहे तर ड जीवनसत्वाचे कार्य आहे कॅल्शियम आणि फॉस्फरसचे प्रमाण नियंत्रित ठेवणे. अतिशय महत्त्वाचं आहे की आपले कॅल्शियम आणि फॉस्फरस मुळे आपले हाडं मजबूत होतात, तसेच दात सुद्धा मजबूत राहतात. त्याच्या अभावी होणारे रोग पहा, <clears throat> इथं लक्ष द्या. कॅल्शियम आणि फॉस्फरसची जर कमतरता असली, आपण क्षारामध्ये पाहिलेलं होतं, कॅल्शियम आणि फॉस्फरसची जर आपल्याला कमतरता असेल तर त्याच्या अभावी आपल्याला होणारा रोग कोणता आहे तर बालकांमध्ये मुडदूस होतो आणि प्रौढांमध्ये काय होतो तर अस्थिमृदुता हा रोग होतो. इथं खाली दिलेलेच आहे आपण. ओके, तर रोग होणारे कोणते आहेत तर मुडदूस आणि अस्थिमृदुता. त्याच्यानंतर समोर जाऊ, ई जी ई जीवनसत्व आता पाहणार आहोत. ई जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग, त्याचे स्रोत, त्याचे कार्य आपण इथं क्लिअर करणार आहोत. मग पहा इथं काय म्हटलेलं आहे तर ई जीवनसत्वाचं रासायनिक नाव जे आहे टोकोफेरॉल आहे. काय आहे? टोकोफेरॉल आहे. त्याचे स्रोत आपण पहिल्यांदा क्लिअर करणार. स्रोत काय काय आहे तर स्रोत आहे हिरव्या मिरच्या. स्रोत काय आहे? हिरव्या मिरच्या आहे, मोड आलेली कडधान्य आहेत, गव्याच्या ओंब्या आहेत, सर्व वनस्पती तेल, मांस, अंडी, दूध, दही, मध, ओके, आणि दूधजन्य सर्व काही पदार्थ त्याच्यामध्ये येतात. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे आहे. ई जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग कोणते तर ते आहे वांझपणा. ज्या व्यक् स्त्रीला मुलगा होत नसेल किंवा मग ज्या व्यक्तीद्वारे ज्या व्यक्तीमध्ये ई जीवनसत्वाची कमतरता आहे त्याच्या अभावी मग कोणता रोग होतो, तर वांझपणा हा रोग होत असतो. त्याच्यानंतर समोर पहा की ई जीवनसत्व आपल्या शरीरात त्याचे कार्य काय आहे, तर ई जीवनसत्व आपल्या शरीरात रोग प्रतिकारक शक्ती म्हणून काम करत असतो, म्हणजे अँटीऑक्सिडंट म्हणून ते काम करत असते विद्यार्थी मित्रांनो. त्याच्या अभावी होणारे रोग वांझपणा आहे हे पाहिलेलं आहे, परंतु वांझपणा विरोधी व्हिटॅमिन त्याला म्हणत असतो आपण. वांझपणा विरे वांझपणा विरोधी व्हिटॅमिन कोणता आहे, तर तो आहे ई जीवनसत्व. ओके, समोर जाऊया. पहा के जीवनसत्व आता आपण इथं क्लिअर करणार आहोत. के जीवनसत्वाचं महत्वाचं नाव काय आहे, म्हणजेच वैज्ञानिक नाव काय आहे, रासायनिक नाव काय आहे, तर त्याला फायलोक्विनोन आपण म्हणत असतो. काय म्हणत असतो, तर फायलोक्विनोन आपण म्हणत असतो. त्याचे स्रोत आता आपल्याला पाहायचे आहेत. तर आपल्या शरीरातील म्हणजे आपल्या आतड्यातील काही जीवाणू या जीवनसत्वाची निर्मिती करतात. जसं की आपल्या शरीरात काही चांगले जीवाणू असतात, काही खराब जीवाणू असतात, म्हणजे वाईट जीवाणू असतात, ते हानिकारक असतात. परंतु चांगले जीवाणू काय करतात, तर के जीवनसत्वाची निर्मिती करत असतात. त्याचबरोबर कोबी झालं, कडधान्य, अंड्याचा पिवळा बलक, दूधजन्य पदार्थ किंवा दूध हे अतिशय महत्त्वाचे आहे. सर्व स्रोतामध्ये दूध आणि दूधजन्य पदार्थ येतात विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच आपल्याला दूध घेणे किती आवश्यक आहे हे तुम्हाला समजून जाते. ओके, त्यानंतर त्याचे कार्य पहा. हाडांच्या विकासामध्ये मदत करणे हे महत्त्वाचे कार्य आहे. के जीवनसत्वाचं महत्त्वाचं कार्य काय आहे, तर हाडाच्या विकासामध्ये मदत करणे, रक्त गोठण्याच्या क्रियेत मदत करणे. आता जसं आपल्याला कधी लागलेलं असेल किंवा मग कशी खरोच आली आणि त्याच्यातून जर रक्त निघत असेल तर रक्त काही काळानंतर काय होते, सुकते, आहे की नाही. ते सुकणं ते सुकणं आपल्या शरीरासाठी चांगलं असते, कारण संपूर्ण रक्त वाहून गेल्यापेक्षा ते जर तिथं सुकलं तर त्याच्यासाठी मदतगार कोणता व्हिटॅमिन आहे, तर के जीवनसत्व हा त्याच्यासाठी मदतगार व्हिटॅमिन म्हणून ओळखण्यात येतो. तसेच ग्लुकोजचे ग्लायकोजनमध्ये ग्लुकोजचे ग्लायकोजनमध्ये रूपांतर करण्यासाठी के जीवनसत्वाची आवश्यकता असते. याच्या अभावी होणारा रोग कोणता आहे, तर के जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग रक्त गोठण्याचे कार्य मंदावणे. रक्त गोठण्याचे कार्य मंदावणे म्हणजे रक्त गोठणं आपल्या शरीरासाठी चांगली गोष्ट आहे. ओके, आता आपण बी कॉम्प्लेक्स पाहणार आहोत. बी कॉम्प्लेक्स मध्ये पहा, आता बी चे काही प्रकार आहेत तर ते आपण क्लिअर करणार. आठ व्हिटॅमिन आहे बी मध्ये, म्हणून त्याला आपण बी कॉम्प्लेक्स म्हणत असतो, बी जीवनसत्व त्याला म्हणत असतो. आता एक एक करून आपण ते आठही पाहणार आहोत. तर पहिलं पहा, पहिलं काय आहे, तर ए नंबरचं दिलेलं आहे बी वन, त्याला आपण काय म्हणतो बी वन. बी वनचं रासायनिक नाव किंवा वैज्ञानिक नाव काय आहे, थायमिन आहे. बी वनचं कार्य काय आहे, तर चय अपचय क्रियेत भाग घेणे, चयापचय क्रियेत भाग घेणे. आणि त्याच्या अभावी होणारा रोग कोणता आहे, बेरीबेरी हा रोग आहे. त्याच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? बेरीबेरी. आणि सी फंक यांनी काय केलेलं आहे तर बेरीबेरीचा शोध लावलेला आहे. म्हणजे आपला जे तांदूळ आहे, तांदूळला शिजवल्यानंतर काही काळानंतर ते खराब झालेलं असेल तर त्याच्यामध्ये त्याला जीवाणू आढळलेले आहे बेरीबेरी या रोगाचे. ओके, समोर जाऊया. बी टू आता आपण क्लिअर करणार आहोत. बी टू रायबोफ्लेविन त्याचं नाव आहे. बी टूचं नाव काय आहे? रायबोफ्लेविन. त्याचे कार्य पहा तर डोळ्याच्या बाबुळांचा सशक्तपणा राखणे. डोळ्याचे जे बाबूळ आहे तर त्याचा सशक्तपणा राखणे हा महत्त्वाचा त्याचं कार्य आहे. त्याच्या अभावी होणारे रोग बबुल आरपार होणे. ओके, डोळ्यातील बबुल आरपार होणे म्हणजे जसं की आपले बबुल जे आहे डोळे डोळे जे आहे काळे राहतात, बरोबर आहे, त्याचे बबुल काळे राहतात. परंतु काही काही व्यक्तीमध्ये जर बी टूची कमतरता असेल तर त्याचे जे डोळे आहे थोडे थोडे पांढरट होऊ लागतात. तर हे न होण्यासाठी आपल्याला मध्ये बी जीवनसत्वाची आवश्यकता असते. त्याच्यानंतरचा समोरचा रोग पहा, ओठ लाल होऊन वारंवार फुटतात. म्हणजे थंडी जरी नसली तर ओठ लाल होऊन काय करतात, फुटत असतात. त्याच्यामध्ये बी जीवनसत्वाची अभाव असते, म्हणजेच रायबोफ्लेविनचा अभाव असते. त्यानंतर समोर जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, म्हणजे त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. त्याच्यानंतर सी जीवनसत्व, सी टाईप म्हणजे तिसरा टाईप पाहणार आहोत, बी थ्री. बी थ्री हा जीवनसत्व आहे, त्याचं वैज्ञानिक नाव आहे नियासिन. त्याचं वैज्ञानिक नाव काय आहे? नियासिन. त्याचे कार्य पहा, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित ठेवते. काय कार्य आहे त्याचे? तर कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित ठेवते. बी थ्रीच्या अभावी होणारा रोग, बी थ्रीच्या अभावी होणारा रोग काय? पेलेग्रा नावाचा रोग आहे. बी थ्रीच्या अभावी कोणता रोग होत असतो? तर पेलेग्रा नावाचा रोग होत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर चौथा पाहणार आहोत. आता लक्ष द्या, बी थ्रीच्या नंतर डायरेक्ट बी फाईव्ह आला, कारण बी फोर नावाचा कोणताही व्हिटॅमिन नाही आहे तिथं, त्याला स्किप करून टाकायचं, डायरेक्ट बी फाईव्ह. ओके, त्याचं नाव काय आहे? तर त्याचं रासायनिक नाव आहे पेटेथेनिक आम्ल, पेटेथेनिक आम्ल. ओके, त्याचे कार्य काय आहे? तर त्याचे कार्य आहे विकरांचे कार्य सुरळीत चालू ठेवणे. आणि बी फाईव्हच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? तर फिट. बी फाईव्हच्या अभावी होणारा रोग काय? तर फिट. बरेचसे तुम्ही खेड्यामध्ये पाहिले असतील किंवा मग शहरामध्ये पाहिले असतील, अचानक चक्कर येऊन व्यक्ती पडत असतो, दातखिळी त्यांची बसत असते, त्यालाच आपण काय म्हणतो? फिट म्हणत असतो.
त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाचं पाहणार आपण बी सिक्स. बी सिक्स त्याचं नाव काय आहे? पायरिडॉक्सिन. त्याचं नाव काय आहे? पायरिडॉक्सिन. त्याचे कार्य काय आहे? तर रक्तनिर्मितीस मदत करते. बी सिक्समुळे काय होते? तर रक्तनिर्मिती होत असते. तुम्हाला जर प्रश्न विचारला की कोणत्या व्हिटॅमिनद्वारे रक्ताची निर्मिती होते, तर तुम्हाला समजलं पाहिजे की बी सिक्समुळे म्हणजेच पायरिडॉक्सिन या व्हिटॅमिनमुळे रक्ताची निर्मिती होत असते. त्याच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? बी सिक्सच्या अभावी होणारा रोग आहे त्वचेचे रोग. त्वचेचे रोग होत असतात. त्याच्यानंतर आपण समोरचा व्हिटॅमिन पाहणार आहोत. व्हिटॅमिन पहा, समोरचा पाहणार बी सेवन नावाचा व्हिटॅमिन आहे. बी सिक्सच्या बाद बी सेवन, त्याचं नाव काय आहे? बायोटीन. त्याचं नाव काय आहे रासायनिक? तर बायोटीन नाव आहे बी सेवनचा. आणि बी सेवनच्या अभावी कोणता रोग होतो? तर केस गळत असतात आपले, केस वारंवार गळणे, त्याला त्या व्यक्तीमध्ये बी सेवन या व्हिटॅमिनची कमतरता असते, त्याच्यामुळे त्याचे केस गळत असतात. विद्यार्थी मित्रांनो, केस गळण्याचे आणखी बरेचसे काही कारणं आहेत. त्याच्यानंतर कार्य, केसांचे संरक्षण करणे. त्याचे कार्य काय आहे? तर केसांचे संरक्षण करणे म्हणजे बी सेवन काय करत असतं? तर केसाचे कार्य, केसाचे संरक्षण करत असतो. त्याच्यानंतर समोर जाऊ. आता डायरेक्ट बी एट नाही आहे तर बी नाईन आहे समोरचं, तर याला म्हणत असतो रासायनिक नाव फॉलिक ॲसिड. आता फॉलिक ॲसिड काय आहे? ज्या वेळेस तुम्ही लहानपणी मुलींना हे गोळे खायला देतात, ओके, ह्या गोळ्या खायला खायला देतात की त्यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाण कमी नाही झालं पाहिजे म्हणून, आणि तांबड्या रक्तपेशी येत राहायला पाहिजे म्हणून त्यांना फॉलिक ॲसिडच्या गोळ्या शाळेमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ती खायला खातात, ओके. त्याच्यानंतर बी नाईनचं कार्य काय आहे? तर बी नाईनचं कार्य काय आहे? तर तांबड्या रक्तपेशी तयार करणे हे महत्त्वाचं कार्य आहे. आणि त्याच्या अभावी होणारे रोग, तर त्याच्या अभावी होणारे रोग सतत थकवा येणे. काय येणे? तर सतत थकवा येणे हे त्याच्या अभावी होणारे रोग आहे. त्याच्यानंतर पहा, लक्ष द्या, रक्ताक्षय किंवा त्याला ॲनिमिया आपण इंग्रजीमध्ये म्हणत असतो. रक्ताक्षय किंवा ॲनिमिया ॲनेमिया आपण म्हणत असतो. आणि ॲनिमियाला पंडुरोग सुद्धा म्हणतात. तर पंडुरोग बी आपल्याला या बी नाईनच्या अभावी होत असतो. क्लिअर आहे इथपर्यंत? आणि आपल्या शरीरात ऑक्सिजनचे वहन कोण करते? तर लोह आपले आपल्या शरीरात ऑक्सिजनचे वहन करत असते. म्हणजे प्रत्येक पेशीपर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम कोणतं करत असते? तर लोह काम करत असते. आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असते म्हणून तांबड्या रक्तपेशी तिथं निर्माण होत असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, समोर आपण पाहणार आहोत बी ट्वेल्व. बी ट्वेल्वचं रासायनिक नाव आहे सायनोकोबाल्मिन.
सायनोकोबालामिन त्याचं रासायनिक नाव आहे, वैज्ञानिक नाव आहे. त्याच्यानंतर त्याचे कार्य काय आहे तर तांबड्या रक्तपेशी निर्माण करणे. तांबड्या रक्तपेशी निर्माण करणे बी नाईनचंही काम आहे आणि बी ट्वेल्वचंही काम आहे. आणि त्यांच्या अभावी एकच रोग होतात, सतत थकवा येणे, रक्ताशय आणि ॲनेमिया. ओके, तर हे आपण इथं क्लिअर केलेलं आहे. आता एक जीवनसत्व राहिलेलं आहे, एक जीवनसत्व याच्यामध्ये राहिलेलं आहे, तर ते आहे क जीवनसत्व. कोणतं आहे? क जीवनसत्व. क जीवनसत्वाला आपण सी जीवनसत्व सुद्धा म्हणतो. याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडीफार देऊन देतो, कारण या ज्या स्लाइडमध्ये हे संपूर्ण काही संपलेलं आहे, तर मी तुम्हाला थोडंसं माहिती देऊन देतो इथं. ओके, त्याचं रासायनिक नाव आहे ॲस्कॉर्बिक ॲसिड. क जीवनसत्वाचं म्हणजे सी जीवनसत्वाचं नाव काय आहे? Ascorbic acid. आणि हे सर्व लिंबूवर्गीय फळांमध्ये असतो. त्याचा स्रोत काय आहे तर सर्व लिंबूवर्गीय फळ, जसे की झालं लिंबू, मोसंबी, संत्रा, अननस, द्राक्षे, स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर शिमला मिरची, कोबी असे बरेचसे त्याचे स्रोत आहे. त्याचं कार्य काय आहे तर त्याचं कार्य आहे दात व हिरड्या यांचे आरोग्य राखणे. म्हणजेच क जीवनसत्वाचं कार्य काय आहे तर दात व हिरड्या याचे आरोग्य राखणे. त्याच्यानंतर रक्त गोठण्यास मदत करणे. त्याच्यानंतर समोरचं एक कार्य आहे तर त्वचेखालील जे कोलॅजन आहे, कोलॅजन नावाच्या प्रथिनांची निर्मिती करण्यास मदत करणे. ओके, आता क जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आपण इथं पाहणार आहोत. तर क जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे स्कर्वी, पायोरिया. ओके, आता इथपर्यंत आपण हे क्लिअर केलेलं आहे. परत एकदा मी थोडीशी माहिती देतो की के जीवनसत्व, के जीवनसत्व आपण पाहिलेलं आहे, त्याचं नाव काय आहे तर त्याचं नाव आहे फायलोक्विनोन. के जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग कोणता आहे तर त्याच्या अभावी होणारा रोग आहे के जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग रक्त गोठण्याच्या कार्यात मंदावणे, म्हणजे रक्त गोठण्याचं कार्य मंदावत असतो. आणि के जीवनसत्वाला रक्त गोठण विटॅमिन सुद्धा म्हणत असतात. के जीवनसत्वाला काय म्हणतात? के जीवनसत्वाला तर रक्त गोठण विटॅमिन सुद्धा आपण म्हणत असतो. तसंच आपण आता हे क जीवनसत्व पाहिलेलं आहे. क जीवनसत्वाला वार्धक्य विरोधी विटॅमिन सुद्धा म्हणतात. आणि त्याच्यानंतर ई जीवनसत्व जे आहे तर ई जीवनसत्वाला वांझपणा विरोधी विटॅमिन असं म्हणत असतात. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण संपूर्ण डिटेल माहिती जीवनसत्वाची पाहिलेली आहे. आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बरीचशी काही माहिती पाहणार आहोत आणि विज्ञानाचे संपूर्ण लेक्चर आपण क्लिअर करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.